झालं बघा आता पंढरपूरचं दर्शन झालं, तीर्थक्षेत्र गोंदावल्याचं दर्शन झालं आणि आता आम्ही पुढील दर्शनाच्या नियोजनाने चाललोय.
नगर आ. बर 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 आला सोन्या नगर पण आता बरं आहे ना.
हे काय इकडं मनोहर शेठचं चाललंय फोनवर बोलणं, मागं बापू बसल्यात, इकडं हे काय हो का इटल बुवा बसल्यात. तर आता एकंदर हे बघ आता आम्ही निघायच्या तयारीत आहे. आता काय करायचं हे बघ आता आपलं चालायचं चालायचं का मग बापू?
हा, ओके ओके, चला.
आ असं आता हे बघा इकडं आता निघायची तयारी चालली आहे आमची हळूहळू हळूहळू हळू. काय करायचं आता? हे बघ आता निघालो आता आम्ही, काय करायचं. चला मग आता जाऊ आता शिंगणापूर. असं दर्शन करत करत आता आमच्या ह्या चौघाचं नियोजन आणि आयोजन असतं एकंदर. हे बघ आता इथं प्रसाद वगैरे घेतला गोंदावलेकर महाराजांच्या. ए तायडे अग माग सर जरा बाय, चल चल चल. हे बघ आता इथं निघालो एकंदर आता आम्ही. हे बघ आता इथं निघालो आता एकंदर गोंदावल्या सोडला आता म्हणायचं आम्ही आणि निघालो आता शिंगणापूरच्या रस्त्याने आता निघालोय आम्ही एकंदर. हे काय आता संपूर्ण गोंदावल्याचं हे क्षेत्र बघा. हे गोंदावले महाराजांच्या समोरची ही गजबजलेली बाजारपेठ पाहिलं का?
हॅलो.
हे बघा हे कसं काय वाटतं एकंदर नजराणा हे का हे गोंदावल्याचा पाहिलं का?
बर हो, गोंदवले.
हा हे गोंदावल्यातला संपूर्ण नजराणा बाजारपेठ वगैरे हे चाललंय एकंदर बघा असं नियोजन आणि आयोजन.
तर थोड्या वेळाने सोन्याला सोन्याला घेऊन जातो. सोन्या आला ना. सोन्याला फोन
शेठजी कसं काय झालं एकंदरातलं इथलं गोंदावल्यातलं दर्शन वगैरे?
जाधव साहेब बोला की.
जाधव साहेब झालं का?
एक नंबर झालं.
प्रसाद वगैरे घेतला ना?
हो हो.
अहो लय भारी प्रसाद, काय सांगायचंय तुम्हाला. दहीन ताकन प्यायला आणि खायला आणि इतकं मस्तपैकी नियोजन झालं, काय बोलायचं काम नाही बघा. असा एकंदर बापू कसं काय वाटलं एकंदर गोंदावल्यातलं?
एकदम नामांकित चांगलं दर्शन झालं चांगलं.
आ हे का बापूने बी इथं गोंदावल्यातला प्रसाद घेतला. बापू तर डबल ग्लासाचा छास प्यायला बघा, का नाही बापू?
हा नाम हा.
झालं बघा आता हे गोंदावलं तीर्थक्षेत्र सोडलं आम्ही आणि आता हे शिंगणापूरच्या मार्गाने आता आम्ही एकंदर आता इकडे निघालेलो आहे. काय करायचं हे बघा हे शिंगणापूर मार्ग धरला आता. असं आहे बघा आता आम शिवशंभूचं हे एक पवित्र तीर्थक्षेत्र बघितलं का?
हा, शिवशंभूचं हे एक पवित्र तीर्थक्षेत्र पाहिलं का? जुनाट असं तीर्थक्षेत्र पाणलिंग. हे पानलिंगाचं पवित्र असं तीर्थक्षेत्र पाहिलं. आणि या ठिकाणी भाविक भक्तांनी श्रावण मासाच्या निमित्तानं केलेली गर्दी पाहिलं. सुंदर असं तीर्थक्षेत्र. आणि या ठिकाणी चाललेला पूजापाठ सुंदर अशा वातावरणामध्ये सुंदर पवित्र क्षेत्र. हे जुनाट असं हेमाडपंथी पाणलिंगाचं मंदिर. तीर्थक्षेत्र पाहिलं का? आणि ह्या ठिकाणी दुष्काळ असो किंवा बारा महिना अठरा काळ या असं सतत धार पाण्याची वाहत राहते.
मध्ये मध्ये ते आधार तेव्हा पण किती तुम्ही हे केलं, त्यांना मदत केली.
पाहिलं का? ह्या
दीपक भाऊजीला
पिंडीवरून पाण्याची धार वाहताना
त्यांच्या पायाला लागलं.
हो.
ते चुलतीच ना तुम्ही त्यांचे, मग तेच की.
बाई, आपण आलो बाहेर, बाहेरच्यांनी आतल्यांनी कसं बाहेर जायचं?
अयो,
बाहेर बाहेर.
चला की आता हळू.
बाहेर जाऊ दे की माणसं.
पाणी पाहिलं का?
बाहेर जाऊ.
ह्या पिंडीवर.
काय माणसं सगळ्याला शेत सगळ्याला. आता कसं जायचं?
नाही थांबा, आता येत आहेत आणि झालेल्या.
अहो, येऊ नका की. नाही का, आता काय माणसं आहे बाबा. अवघड आहे.
आणि भाविक भक्तांची या ठिकाणी दर्शनासाठी झालेली गर्दी
कसं आहे बघा.
पाहिलं का? या ठिकाणी कसलाही जरी दुष्काळ असला तर या पानलिंगाच्या ठिकाणी हा पाण्याचा सतत झरा आहे. पाहिलं का? डोंगराच्या कुशीत वसलेलं हे पानलिंग तीर्थक्षेत्र. हे पानलिंगाचं हेमाडपंथी जुनं तीर्थक्षेत्र पाहिलं का? अप्रतिम सुंदर च्या कुशीत असणारं हे पानलिंग हे पवित्र तीर्थक्षेत्र पाहिलं का? ह्या ठिकाणी सतत हा पाण्याचा झरा वाहतो आणि हे पवित्र पाणलिंगाचं तीर्थक्षेत्र. आणि पानलिंगाच्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी हे जमलेले भाविक भक्त.
झालं बघा आता पाणलिंग तीर्थक्षेत्राचं दर्शन झालं. कसं वाटलं बापू पानलिंगाचं दर्शन?
अहो पहिल्यांदाच बघितलं ना मग.
हा मग बस छान वाटलं ना? मग आता पानलिंगाचं दर्शन केलं आणि आता बघा पुढील नियोजन आणि चाललेलं आहे आम्ही आता सगळीजणी काय करायचं.
हम्म.
त्यात मनोहर शेठ कसं म्हणतील ते म्हणलं का नाही इथं थांबा केलं की तिथंच थांबायचं, असं आहे.
हा, इथं गाडी वळवा, इथं चहा प्यायचं म्हणलं की
हो हो असं आहे सगळं त्यांच्या मनोहर शेठच्या सगळं. ते म्हणलं का नाही ह्या हॉटेलवर, ते म्हणलं का नाही ह्या का थांबा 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 ह्या हॉटेलवर घ्या, लगेच त्याच हॉटेलवर घेतली जाते गाडी.
प्रगतशील. हा. नाही नाही, प्रगतशील बाग आहे तर.
हो त्याच्यामुळं बघा काय म्हणता मनोहर शेठ, कसं काय वाटलं तुम्हाला एकंदर आपली सफर वगैरे काय छान?
ना.
नाही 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 अहो आपल्याला आता शिंगणापूरचं दर्शन करायचं, शिंगणापूरचं दर्शन करून मग परत जावलीच्या दर्शनाला जायचं. शिंगणापूरचं तर करावंच लागेल की नाही तर मग ते मनाला खंत लागून राहील. हा बरोबर.
बरोबर. हा हा.
मग थोडंसं शिंगणापूरचं दर्शन करू. काय तुम्ही जर म्हणला की बाबा इथं काय थम्सअप लिमका सोडा काय तसलं काय असलं प्यायचं पिलं, नाहीतर मग नाहीतर चाललं पुढं काय तसं म्हणजे आपलं तीर्थक्षेत्रावरती फिरण्याचा योग आला आणि संपूर्ण तीर्थक्षेत्रावरील मी चित्रीकरण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
नाही नाही. तर चाललं.
म्हणजेच पंढरपूरचा काही नजराणा, गोंदावलं, शिंगणापूर, जावल सिद्धनाथ असं अनेक ठिकाणचं चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. एकंदर हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला तो मला अवश्य कमेंटद्वारे कळवा व Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि टाका एक वेळ सबस्क्राईब करून. ठीक आहे, ओके.